प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बारा ऑगस्टच्या भागामध्ये सावनी आता इकडे मुद्दामच कान भरत असते आदित्यचे आणि ती म्हणते, बाळा तू इतका अपसेट होऊ नकोस, तुला ऑलरेडी माहिती करून घ्यायला पाहिजे होतं, हे लोक तुझ्यासाठी का गिफ्ट आणतील, त्यांनी त्यांच्या फॅमिलीसाठी गिफ्ट आणलेले आहेत आणि त्यामध्ये तू बिलकुल येत नाहीयेस, त्यांच्या फॅमिलीमध्ये तू आला असतास तर त्यांनी तुझ्यासाठी सुद्धा गिफ्ट आणले असते ना, पण ते तुला तुझी फॅमिलीच मानत नाहीयेत तर तुझ्यासाठी गिफ्ट का आणतील. आता हे फक्त गिफ्ट शोधण्याचं नाटक करतायत, गिफ्ट वगैरे काही त्या मुक्ताने आणलेलं नाहीये, कारण मुळातच या मुक्ताला या सगळ्यामध्ये तुला सहभागी करून घ्यायचंच नव्हतं, मुद्दाम सगळं नाटक आणि तिला सवयच आहे आनंदाच्या एका टोकावरती आपल्याला आणून ठेवायचं आणि त्या टोकावरती आणून मग आपल्याला तिकडून ढकलून द्यायचं, तो आनंद आपल्याला कधीच मिळू द्यायचा नाही हे तिचं नेहमी ठरलेलं असतं. असं म्हणत आता इकडे सावनी मुद्दाम आता आदित्यच्या मनामध्ये विष पेरत असताना तिकडे आता सागर येतो आणि नाही आधी बाळा तुझं गिफ्ट मिळालेलं आहे असं आधीला बोलतो. आधी म्हणतो काय, यावरती सागर म्हणतो हो बाळा तुझं गिफ्ट आलेलं आहे असं म्हणत आता मात्र सागर हातामध्ये गिफ्ट घेऊन आदित्यच्या समोर येतो. सावनीलाच धक्का बसतो, हे कसं शक्य आहे, म्हणजे आता आदित्यचं गिफ्ट तर मी चोरून ठेवलंय, मग याच्याकडे गिफ्ट कोणतं आलं. सावनीला विचारच पडतो. तोपर्यंत सागर आता मात्र फ्लॅशबॅकमध्ये जातो आणि हे गिफ्ट कुठून आणलं ते त्याला सम आठवतं. मुक्ताला त्याने एक टिफिन बॉक्स गिफ्ट दिलेला असतो, तो टिफिन बॉक्स मुक्ता घेऊन येते आणि म्हणते की हा टिफिन आता सध्या आदित्यला द्या, त्याला गिफ्ट देणं आवश्यक आहे. यावरती सागर म्हणतो आदित्यला, पण हा तर मी तुमच्यासाठी आणला आहे ना. मुक्ता म्हणते तुम्ही पुन्हा माझ्यासाठी आणू शकता, पण या वेळेला आदित्यला द्यायला यापेक्षा दुसरं चांगलं गिफ्ट आपल्याकडे असूच शकत नाहीये, प्लीज तुम्ही कोणताही पुढचा मागचा विचार करू नका, हे मला आणलेलं गिफ्ट तुम्ही आदिला द्या प्लीज असं म्हणत मुक्ता आता आदित्यसाठी इकडे रिक्वेस्ट करते आणि सागरला ते गिफ्ट आदित्यला द्यायला सांगते आणि मग छानपैकी गिफ्ट रॅप करून सागर ते गिफ्ट आदित्यकडे घेऊन आलेला असतो. आणि आदी बाळा तुझ्यासाठी गिफ्ट आणणार नाही असं होईल का, अरे तुझं गिफ्ट तर खूप स्पेशल होतं, तुझं गिफ्ट स्पेशल असल्यामुळे ते गिफ्ट मुक्ताने ना व्यवस्थितरित्या ठेवलेलं होतं आणि त्यामुळे त्यांना ते सापडत नव्हतं, पण फायनली ते गिफ्ट सापडलेलं आहे, तुझं गिफ्ट आणलेलं आहे असं म्हणत सागर तो टिफिन बॉक्स आता मात्र आदित्यला देतो. आदित्यला खूपच आनंद होतो, आदित्य खूप खुश होतो आणि ताबडतोब ते गिफ्ट लगेच खोलून आता उघडून बघायला लागतो. गिफ्ट खोलल्यावरती त्याच्यामध्ये असलेला टिफिन बॉक्स त्याला जबरदस्त आवडतो आणि तो म्हणतो असाच टिफिन बॉक्स मला हवे होता, म्हणजे कधीपासून मी अशा टिफिन बॉक्सची वाट पाहतोय, thank you thank you पप्पा, मला तुम्ही माझ्या आवडीचं गिफ्ट दिलं असं म्हणत आदित्य सागरचे आभार मानतो. सागर म्हणतो तू खुश झालास ना, बस झालं आधी बाळा तू आमच्यासाठी खूप स्पेशल आहेस, तुला जे काही हवंय ना ते सगळं सगळं या घरात तुला मी देणार आहे, तुला मागायची सुद्धा गरज नाही. फायनली मुक्ता सुटकेचा निश्वास सोडते, कारण आतापर्यंत घडवून आणलेल्या सगळ्या प्रकारामध्ये गिफ्ट न मिळाल्यामुळे कुठेतरी गालबोट लागलेलं असतं आणि ते गालबोट न लागण्यासाठी मुक्ताचा आटोकाट प्रयत्न यशस्वी झाल्यामुळे मुक्ताच्या चेहऱ्यावरती आनंदाची लकेर येते. सागर सुद्धा खुश होतो, आदित्य पण खुश होतो, पुन्हा पुन्हा सागरचे आभार मानायला लागतो. आणि आता तोपर्यंत सागर आदित्यला घेऊन बाहेर निघून गेल्यावरती इकडे आता सावनी म्हणते thank you हो मुक्ता, म्हणजे या सगळ्यामध्ये तू आदित्यची बाजू आता सावरून धरलीस, बरं झालं. यावरती मुक्ता म्हणते thank you काय, अहो आधी ह्या घरचा मेंबर आहे, आधीचं हे घर आहे, आधीसाठी नाही करणार तर कुणासाठी करणार, असं म्हणत मात्र आता इकडे मुक्ता सावनीला समजवत असते, पण तिला काय माहिती या नालायक सावनीनेच आता इकडे तो गिफ्ट लपवलेला असतं. मग मुक्ता तिकडून निघून जाते. सावनी विचार करते, तू कर ग, कितीही प्रयत्न कर माझ्या आदित्यला तुझ्याकडे ओढण्याचा, पण मी काही सईसारखं त्याला तुझ्या तावडीत सापडू देणार नाही, हे पण खरंच आहे, असं म्हणत ते मनाशी निर्णय करत असते. तोपर्यंत आता इकडे सागर येतो आणि बरं झालं आदित्यला गिफ्ट मिळालं ते उत्तम झालं, कारण या सगळ्यामध्ये जर का आदित्यला गिफ्ट नसतं मिळालं तर इतका सगळा प्रोग्राम करून काहीच उपयोग झाला नसता, असा तो म्हणत असतो. यावरती मुक्ता म्हणते असं कसं आदित्यला गिफ्ट मिळणार नाही, असं होणारच नाहीये, आदित्यला गिफ्ट दिलंय आपण, खूप मोठं आता काम झालेलं आहे, तो किती खुश झाला आपण पाहिलं ना. यावरती सागर म्हणतो हो, पण तुम्ही इतक्या मोठ्या चिटर असाल असं मात्र मला वाटलंच नव्हतं. यावरती मुक्ता म्हणते चिटर आणि मी? यावरती सागर म्हणतो तर काय, चिटर असाल तुम्ही, सगळ्यांसाठी गिफ्ट आणलं, माझ्यासाठी काहीच गिफ्ट नाही आणलं, एकट्या मलाच तुम्ही तसंच ठेवलं. यावरती मुक्ता म्हणते अच्छा अच्छा त्याबद्दल बोलताय का तुम्ही, पण मी तर सगळ्या फॅमिली मेंबरसाठी गिफ्ट आणले होते. यावरती सागर म्हणतो अच्छा फॅमिली मेंबर, आणि मग मी कोण आहे, मी फॅमिली मेंबर नाहीये का? यावरती मुक्ता म्हणते अहो असं कसं, तुम्ही एका मोठ्या कंपनीचे सीईओ आहात, तुमच्या स्टेटसला शोभेल असं गिफ्ट मला मिळालंच नाही त्याला काय करू मी? म्हणजे ग्राहक पेठेमध्ये, त्या दादरच्या ग्राहक पेठेमध्ये तुमच्या स्टेटसला शोभेल असं गिफ्ट भेटेल नाही भेटेल, तुम्हाला ते आवडेल नाही आवडेल, उगाचच या सगळ्यामध्ये मी कशाला पैसे वेस्ट करू, म्हणून मी काही गिफ्ट नाही आणलं. यावर सागर म्हणतो इतकुसं इतकुसं पण गिफ्ट तुम्हाला सा म्हणजे त्या पेठेमध्ये मला माझ्यासाठी मिळालंच नाही का? काय बोलायचं तुम्हाला, एवढी मोठी ग्राहक पेठ त्याच्यामध्ये माझ्यासाठी गिफ्ट नाही मिळालं, खरंच नाही नाही, पण मी कुणाकडून अपेक्षा करतोय, तुमच्याकडून अपेक्षा करणं गिफ्टचे चुकीचं आहे, कारण आत्तापर्यंत जी बाई आपल्या मनातलं नवऱ्याला सांगू शकली नाही, आपल्या मनात काय आहे हेच न सांगणारी कंजूस बाई काय गिफ्ट आणणार, नाही नाही तुमच्याकडून काही अपेक्षा करणं चूक आहे, असं म्हणत सागर मुक्ताला टोमणा मारतो. पण या टोमण्यामध्ये कुठेतरी तथ्य असतं जे मुक्ताला पटतं की नाही नाही सागरला आपल्या मनातली गोष्ट आपण सांगायला पाहिजे, त्यांचं बोलणं अगदीच काही चुकीचं नाहीये, आपल्याकडून त्यांनी आता त्या गोष्टीची अपेक्षा करणं हे सुद्धा काही चुकीचं नाहीये, बरोबर आहे त्यांचं वागणं. असं म्हणत मुक्ता आता स्वतःच्याच मनाशी सागरला काहीतरी आपल्या मनातलं सांगण्याचं निश्चित करते आणि रागवून सागर मात्र तिकडून निघून जातो. सागरला खूप राग आलेला असतो. तोपर्यंत इकडे आता आधी म्हणतो, बघितलंस ना मम्मा, पप्पांनी माझ्यासाठी गिफ्ट आणलं होतं, म्हणजे त्यांनी माझ्यासाठी विसरले नव्हते काही, ते माझ्यासाठी गिफ्ट घेऊन आलेच होते, फक्त त्यांना ते सापडत नव्हतं. यावरती आता मात्र इकडे सावनी म्हणते, नाही रे तुला कळतच नाहीये, गिफ्ट आणण्याची जबाबदारी ही मुक्ताकडे होती, मुक्ताने सगळ्यांसाठी गिफ्ट आणले, तिने तुझ्यासाठी गिफ्टच नव्हतं आणलं. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता ना गोंधळ झाल्यावरती सागर तिला बोलला असेल की आधीचं गिफ्ट कुठे आहे, मग त्यावेळेला तिला असं वाटलं असेल की काहीतरी आदित्यला आता आपण गिफ्ट द्यायलाच पाहिजे आणि म्हणून तिने तुला हे गिफ्ट दिलं, बाकी काही नाही रे, तिने तुझ्यासाठी खास काही गिफ्ट वगैरे आणलं नव्हतं, उगाचच तू ना या सगळ्यामध्ये स्वतःला आणि उगाच तुला मूर्ख बनवण्यासाठी तुला हे गिफ्ट घेऊन आले, त्यांच्या मनात तुझ्याबद्दल तसं काहीच नव्हतं. असं म्हटल्यावरती आता मात्र आदित्य तो बॉक्स बघत असतो आणि त्याला खूप आनंद झालेला असतो. कसा का असेना सागर पप्पांनी आपल्या आवडीचा बॉक्स आणलाय असं तो विचार करत असतो. पण सावनी त्याच्या मनामध्ये आटोकाट प्रयत्न करून हे भरवण्याचा प्रयत्न करत असते की मुक्ताने सागर पप्पा अचानक वेळेला बोलले म्हणून तुला हे गिफ्ट दिलेलं आहे. असं म्हटल्यावरती आदित्य म्हणतो, नाही ग मम्मा, अचानकपणे गिफ्ट कुठून येईल. यावरती सावनी म्हणते, बाळा तू खूप भोळा आहेस, म्हणजे खरं सांगू का तर तुला या माणसांचे छक्के पंजे कळत नाहीये, ती मुक्ता तुझ्यावरती बिलकुल प्रेम करत नाही, पण सागरला दाखवण्यासाठी त्यासाठी ती काहीही करायला तयार असते. तू एक गोष्ट लक्षात ठेव, सागर पप्पा हे तुझ्यापेक्षा जास्त मुक्तावरती प्रेम करतात आणि हे कधी विसरू नको. आपण ह्या घरात उपरे आहोत, उपऱ्यासारखंच राहायचं. या घराचा मेंबर बनायचा प्रयत्न केलास तर ती मुक्ता आपल्या सगळ्यांना इकडून हाकलून देईल. असं म्हणत सावनी आदित्यच्या मनामध्ये नको नको ते भरवत असते, त्याच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करत असते. तोपर्यंत इकडे मुक्ता आपल्या रूममध्ये असते. आपल्या रूममध्ये असलेली मुक्ता सागरचं बोलणं आठवत असते आणि आता सागरने आपल्याला कंजूस म्हटलेलं, सागरने आपलं प्रेम व्यक्त करत नाही हे म्हटलेलं तिला सतत आठवत असतं आणि मुक्ता थोडीशी आता ऑकवर्ड होते. तिला सागर सोबतचे प्रेमाचे क्षण आठवतात, सागरचं आपल्यावरील प्रेम आठवतं आणि आपण सुद्धा आता आपल्या प्रेमाची कबुली देण्याची वेळ आलेली आहे हे तिला समजतं. मनातल्या मनात तोच विचार करत ती सागरचा फोटो हातामध्ये घेऊन आता बसलेली असते आणि ती विचार करते, नाही सागर म्हणतात त्यात तथ्य आहे, माझ्या मनातली गोष्ट सांगायला अजून मला उशीर करायला नको आहे, माझ्या मनातली गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचायलाच पाहिजे. आता न काहीही झालं तरी कुठेतरी बाहेर फिरायला जाण्याचा मुक्ता मनातल्या मनात विचार करत असते की कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आणि त्या या सगळ्यामुळे बाहेर फिरायला गेल्यावरती कदाचित आपल्या मनातली गोष्ट आपण त्यांना सांगू शकू आणि आता आपल्या नात्याला न्याय मिळवू देऊ देऊ या त्यांचा राग करणं हे सुद्धा साहजिक आहे. ते बोलले त्यात काही चुकीचं पण नाहीये असं म्हणत मुक्ता आता डोळे बंद करते आणि सागरचा फोटो घेऊन I love you असं म्हणत असते आणि ती म्हणते कसं तुमच्यासमोर मी माझं प्रेम व्यक्त करणार आहे मलाच कळत नाहीये. नुसतं फोटो समोर घेऊन बोलायलाच मला इतकं ऑकवर्ड वाटतंय ना की या सगळ्यामध्ये तुम्हाला मी माझं प्रेम व्यक्त करू शकणार आहे की नाहीये हे सुद्धा मला काही कळत नाहीये असं म्हणत मुक्ता स्वतःशीच लाजत असते, स्वतःशीच बोलत असते. आणि आता या सगळ्यामध्ये आदित्य कधी मागे येऊन उभा राहिला याच्याबद्दल तिला काहीच माहीत नसतं. त्याच वेळेला आधी मागे येतो आणि मुक्तासमोर हात जोडून उभा असतो आणि त्याच वेळेला मुक्ता मागे टर्न करते, आधी तू? आणि इथे आदित्य म्हणतो प्लीज प्लीज माझ्या पप्पांना माझ्यापासून तुम्ही तोडू नका ना असं म्हणत तो मुक्ताकडे भीक मागत असतो. मुक्ता म्हणते आधी आधी बाळा असं काय करतोयस तू? आधी म्हणतो हो मला माझी फॅमिली परत हवी आहे, मला माझ्या सावनी मम्मा आणि सागर पप्पा यांच्यासोबत राहायचं आहे. प्लीज तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या आई पप्पांना वेगळं करू नका ना. माझ्या आई पप्पांना वेगळं करून मला या सगळ्यामध्ये आता मात्र मला फॅमिली मिळणार नाही. प्लीज मुक्ता प्लीज माझ्या पप्पांपासून तू लांब राहा, माझ्या आई पप्पांना एकत्र येऊ दे आणि त्यामुळे मला माझी फॅमिली मिळेल. मुक्ता एवढं तर तू माझ्यासाठी करू शकतेस ना असं म्हणत डायरेक्ट आदित्य मुक्ता आणि सागर या दोघांना वेगळं राहण्यासाठी सांगून सावनी आणि आदित्य सावनी आणि सागर या दोघांना एकत्र येण्याचं प्लॅनिंग करत असतो. आणि हे ऐकून मुक्ता हादरते. म्हणजे एवढ्याशा आधीच्या मनामध्ये इतकं सगळं चाललंय, तिला धक्काच बसतो. यावरती आता आदित्य वचनच मागायला लागतो की मुक्ता मला वचन दे ना असं म्हणत असताना मुक्ताला इकडे आड आणि तिकडे विहीर अशी सिच्युएशन होते. वचन तर देऊ शकत नाही कारण आदित्यचं मागणं एकदम चुकीचं असतं, पण त्याला नकार देऊन आता काय करायचं या कश्मकशमध्ये असताना मुक्ताच्या हातामधून आता फ्रेम खाली पडते, ती फुटते, मुक्ता हादरते आणि तितक्यात तिथे सागर येतो आणि मुक्ता काही बोलणार त्याआधीच सागर म्हणतो खबरदार आधी काय चाललंय तुझं? म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुला हे मिळू शकत नाहीये. म्हणजे मुक्ता माझी लग्नाची बायको आहे, मी तिच्यासोबत लग्न केलेलं आहे, तुला हे असं मागण्याचा काहीही अधिकार नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, तू माझा आहेस, तू माझा आहेस ही गोष्ट मी कधीही नाकारणार नाही, तुला माझ्या आयुष्यातून कोणीही काढू शकणार नाही. पण ही पण गोष्ट तितकीच खरी आहे की मुक्ता माझी बायको आहे, ती माझी लग्नाची बायको आहे आणि माझ्या लग्नाच्या बायकोला मी आता असं सोडू शकत नाही. मुद्दाम सांगायचं तर सावनीने मला सोडून गेली होती, तुझी मम्मा मला सोडून गेली होती आणि तिचं माझ्या आयुष्यात आता स्थान काहीही नाहीये. एक गोष्ट तुला समजून घ्यायला पाहिजे, हे आता कधीच शक्य होणार नाहीये बाळा.
मी तुझा आहे, तू माझ्यासोबत राहा, मी तुला हवं ते देईन, हवं ते प्रेम देईन, मी सगळं करेन, पण सावनी सोबत राहणं मला जमणार नाहीये आणि ही अपेक्षा तू माझ्याकडून करू नको, असं म्हणत सडेतोडपणे आता मात्र सागर जी सत्यकथा आहे ती आता आदित्यला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. पण एवढ्याशा आधीला काहीच कळत नसतं, त्याला त्याची फॅमिली परत हवी असते, त्याला सागर आणि सावनी एकत्र यायला हवे असतात आणि या सगळ्यामुळे आदित्य खूप हमसाहुमशी रडत असतो. सागर आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करतो, पण एवढ्याशा जीवाला काहीच कळत नसतं, त्याचा हट्ट त्याला महत्वाचा वाटत असतो आणि या सगळ्यामध्ये सागरचं पटवणं त्याला काही कळत नाही आणि रागारागात तो बाहेर जातो. तो बाहेर गेल्यावर ती आता मुक्ता हादरते आणि काय हे त्याच्या मनामध्ये बघताय ना. सागर म्हणतो तुम्ही चिंता करू नका, त्याचं मागणं चुकीचं आहे हे मी त्याला पटवून देईन. मुक्ता म्हणते पण त्याचं वय आहे का हे पटवून घेण्याचं? सागर म्हणतो तरी सुद्धा त्याला पटवून हे घ्यायलाच लागेल, कारण किती काही झालं तरी जी गोष्ट अशक्य आहे ती अशक्यच आहे, त्याला ते समजून घ्यायलाच पाहिजे, तुम्ही काळजी करू नका, मी त्याला समजवतो, असं म्हणत आता मात्र सागर ते आदित्यला समजवण्यासाठी निघतो आणि मुक्ता विचार करते नाही नाही काय मी विचार करत होते, सागरला आपल्या मनातली गोष्ट सांगून फिरायला जाण्याची, म्हणजे गेल्या महिनाभरामध्ये आमच्या आयुष्यामध्ये काही घडामोडी घडल्या, त्यानंतर मला असं वाटलं की आमचं आयुष्य सुरळीत होईल, आता ती योग्य वेळ आलेली आहे की मी सागरला सगळं सत्य सांगेन, पण आत्ता सागरला सत्य सांगणं अजिबात शक्य नाहीये, आत्ता तरी बाहेर जाणं पण शक्य नाहीये, आधीला सावरणं आवश्यक आहे आणि त्यामुळे सध्या तरी मी काहीच सांगत नाही. मुक्ता खूप हादरते आणि ती सुद्धा आदित्यच्या मागोमाग जायला निघते. तोपर्यंत घाबरा घुबरा झालेला आदित्य आता सावनीला येऊन धडकतो, मिठी मारतो, हमसाहुमशी रडायला लागतो. सावनी म्हणते काय झालं बाळा, अरे तू कुठे गेला होतास, का रडतोयस, काय केलं त्या मुक्ताने, त्या मुक्ताने तुला काही केलं का, असं म्हणत असताना तिकडे आता सागर येतो. सागर ऐकतो सावनी मुक्ताबद्दल आदित्यचे कान भरत आहे आणि सागरच्या रागाचा पारा चढतो. काय झालं म्हणजे तो रडत आला तर बाकी काही गोष्ट असूच शकत नाहीये का? तू त्याला हे विचारणार का मुक्ताने काय केलं? तूच त्याच्या मनामध्ये मुक्ताविषयी विष पेरण्याचं काम केलेलं आहेस, मुक्ता काय करेल त्याला? तुझी हे विचारण्याची हिंमतच कशी झाली? मुक्ता कधीही आदित्यसोबत दुजाभाव करते का? उगाचच काहीतरी सांगून त्याचे कान भरू नको. यावरती सावनी म्हणते तू मला सांगतोस तुझ्या भावाचे, आदित्य मोठा आहे, त्याला समजतं, तो काही सई नाहीये, सईसारखा कुकुला नाही की मुक्ता जे काही करेल ते होला हो करायला. त्याला समजतं कोण योग्य वागते, कोण चुकीचं वागते, कोण प्रेमाचं वाटून नाटक करतोय, हे त्याला सगळं समजतं, तू सांगण्याची गरज नाहीये. यावरती आता मात्र सागर म्हणतो हे ना तुझे संस्कार आहेत, तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडतंय, माझ्या मुलावरती मी खूप प्रेम करतो. यावरती आता मात्र सावनी म्हणते आम्हाला माहितीये ना तू कुणावरती प्रेम करतोस ते, तुझं फक्त प्रेम मुक्तावरतीच आहे. आपल्या मुलावरती प्रेम करत असतास तर दरवेळेला मुक्ताची बाजू घेऊन आपल्या मुलावरती नसता ओरडलास, मला माहितीये ना तुझं प्रेम काय आहे ते मुलावरती. यावरती सागर चिडतो आणि प्रेमाबद्दल तू तर काही बोलूच नकोस ग, प्रेमाबद्दल बोलण्याची तुझी लायकीच नाहीये, तुला खरं प्रेम कधी कळलंच नाही, खरं प्रेम कुणावरती कधी करताच आलं नाही, असं म्हणत सागर आता एकदम अद्वाताद्वा बोलत असतो, जे आदित्य समोर बोलणं चुकीचं असतं. म्हणजे दोघं जण आदित्य समोर कचा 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 भांडत असतात आणि याचा मुक्ताला राग येतो. धावा धावात मुक्ता आता तिकडे येते आणि काय चाललंय तुमच्या दोघांचं, आधी बाळा जा तुला सई बोलवत आहे असं म्हणत ती आदित्यला सईच्या रूम मध्ये पाठवण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला सावनी म्हणते का कळू दे ना, त्याच्या बापाचं खरं रूप त्याला कळू दे की. यावरती मुक्ता म्हणते त्याच्या वडिलांपेक्षा त्याच्या आईचं पण खरं रूप त्याच्या समोर येतंय, राहू दे का त्याला इकडे. मग सावनी थोडीशी लाजते, आपण कचा कचा भांडतोय हे सुद्धा आदित्य समोर चांगलं नाहीये, हे या मुक्ताकडून तिला शिकावं लागतंय. मग सावनी म्हणते जा आधी बाळा तू जा बरं सईच्या रूम मध्ये. मग आदित्य सईच्या रूम मध्ये निघून गेल्यावरती इकडे आता मुक्ता म्हणते तुमच्या दोघांचं डोकं फिरलंय का, आदित्यच्या भल्यासाठी भांडताय ना दोघं जण, मग जर का तुम्ही दोघं जण आदित्यच्या भल्यासाठी भांडताय तर त्याच्यासमोर असं कचा कचा भांडायला तुम्हाला काहीच वाटत नाहीये? त्या बालमनावरती काय परिणाम होईल याचा जरा तरी तुम्ही विचार केलेला आहेत का? काय चाललंय काय तुमच्या दोघांचं? चांगले पालक बनायच्या ऐवजी तुम्ही दोघं जण एकदम वर्स्ट पालक बनत आहात, त्याच्या मनाचा विचार नाही करत आहे. मी तुमच्या दोघांच्या पुढे हात जोडते, तुम्हाला दोघांना जितकं भांडायचंय तितकं भांडा, तुम्हाला दोघांना जितकी आगपाखड करायची तितकी करा, पण त्या मुलासमोर नको, त्याचं मन कोवळं आहे, त्याला ह्या गोष्टी कळत नाहीयेत तुम्ही काय बोलताय ते, असं म्हणत मुक्ता आता हात जोडून दोघांच्या समोर भीक मागते की आदित्यच्या समोर हे सगळं करू नका, असं म्हणत मुक्ता दोघांनाही सडेतोड उत्तर देते. तोपर्यंत आदित्यला समजवण्यासाठी सागर आता बाहेर येतो. आदित्यला काय चाललंय काय नाही काहीच कळत नसतं, बिचारा एकदम सैरावैरा विचार करत असतो आणि भांबावलेला असतो, काय बरोबर काय चूक हे कळण्याचं त्याचं वय नसतानाच हे सगळं पाहावं लागत असतं. तितक्यात सागर तिकडे येतो आणि आता त्याच्यासमोर हात जोडून उभा राहतो. आधी बाळा मला माफ कर, मी तुझ्याशी असं बोलायला नको होतं, असं म्हणत सागर माघार घेतो आणि आदित्यच्या भल्यासाठी माफी मागून या सगळ्यामध्ये त्याला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत इकडे दुसरा धमाका फुटतो, ते म्हणजे आता माधवीची एंट्री झालेली असते. नुसतीच एंट्री नाही तर माधवीला कळालेलं असतं की मिहिकाचं आणि हर्षवर्धनचं लग्न झालेलं आहे आणि चिडलेली माधवी मुक्ताला म्हणते इतकं सगळं इकडे घडलं तरी तुला मला सांगावंसं वाटलंच नाही का? इतकी कशी ग तू बदललीस? तू मला सांगितलं असतंस मी तेव्हाच आले असते ना. काय चाललंय हे सगळं? आणि मुळात ही बाई इथे काय करते आहे? सावनीकडे बघत माधवीच्या रागाचा पारा चढतो. या बाईला आत्ताच्या आत्ता इकडून पाठवून दे असं म्हणत ती सावनीकडे रागा रागात येते. तर सावनी म्हणते ओ ऐका, तुमच्या मुक्तामुळे माझं लग्न मोडलंय, तुमच्या मिहिकामुळे माझं लग्न मोडलंय आणि म्हणून मी रस्त्यावरती आले आणि याच गिल्टमध्ये मुक्ताने मला इकडे आणलंय. माझ्यावरती इकडे आणून काही उपकार नाही तिने केलेले आहेत, तिच्यामुळेच लग्न मोडल्यामुळे माझ्या या गिल्टमुळे ती इकडे आलेली आहे. उगाच माझ्यावरती बोलायची गरज नाही तुम्हाला. म्हणजे आता सावनी आरेरावी करत बोलत असते आणि आता ती गिल्टमध्ये मुक्त आहे म्हणून तिने मला इकडे आणले असं सांगताना सागर चिडतो आणि खबरदार खबरदार जास्त आगावगिरी केलीस तर माझ्या माणसांवरती आरडाओरडा करायचं नाही, माझ्या माणसांना असं बोलायचं नाही, याद राख. तू ना मुक्तामुळे इकडे आहेस तर रस्त्यावरती भटकत फिरली असतेस असं म्हणत सागर आता इकडे सावनीला तिची लायकी दाखवून देतो. पण या सगळ्यामुळे आता माधवी रिटर्न आल्यामुळे मालिकेमध्ये ट्विस्ट येणार असतो. माधवी आता इकडून तडक आता मिहिकाला भेटायला निघून मिहिकाकडून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करणार असते. आता माधवीच्या खुशीमध्ये विरघळत मिहिका सगळ्या सत्याचा उलगडा करणार का पाहणं फारच रंजक ठरणार आहे.